नमस्कार, प्रजाहित न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. स्टेपिंग स्टोन प्री स्कूल यांच्या क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन मोठ्या जल्लोषात. दिनांक 10 डिसेंबर रोजी स्टेपिंग स्टोन स्कूल यांच्या क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन माननीय नरसिंह आसादे सर, संस्थेचे अध्यक्ष महादेवजी ठोंबरे सर, महामाया ठोंबरे रणधीरे, माननीय रमेश अण्णा ठोंबरे यांच्या हस्ते पार पडला. प्रथम विद्यार्थ्यांना जमीला शेख टीचर यांनी विद्यार्थ्यांना क्रीडा शपथ दिली. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी ध्वजसंचालन करण्यात आले. त्यानंतर सर्व मान्यवरांनी आकाशात फुगे सोडून स्पर्धेचे उद्घाटन केले. धन्यवाद.
खूप आनंद झाला मला की ज्याने महाराष्ट्रामध्ये जी काही शारीरिक शिक्षणामध्ये योगदान देता येईल तेवढं योगदान आपल्या जीवनामध्ये दिलेले आहेत, असे आमचे वंदनीय महादेवजी ठोंबरे सरांनी पहिल्यांदा या ठिकाणी शाळा काढली, विद्यार्थ्यांना शिस्त निर्माण करण्याचा प्रयत्न केला, शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी या ठिकाणी या ध्येयाने झटत आहेत. निश्चितच या आदर्शाला मी वंदन करतो पहिल्यांदा, कारण का ठोंबरे सर, त्याचबरोबर आदरणीय रमेशजी ठोंबरे सर, माझे मित्र मिलिंद ठोंबरे सर, ज्यांना आदर्श मुख्याध्यापिका म्हणून पुरस्कार मिळाला, रणधीरे मॅडम आणि ठोंबरे काकू आणि या शाळेचे मुख्याध्यापक, सगळं उपस्थित शिक्षक बंधू भगिनींनो, पालक माता भगिनींनो, क्रीडा सप्ताह म्हणल्यानंतर एक वेगळा आनंद विद्यार्थ्यामध्ये असतो की या क्रीडा क्षेत्रासाठी योगदान दिलेले आमचे आदरणीय ठोंबरे सर या वयात, वयाच्या 78व्या वर्षात पण मैदानामध्ये जातात मुलांच्या सोबत आणि त्यांना स्टेपिंग शिकवतात. स्टेप कसे असायला पाहिजे, बँडचे टोल कसे असायला पाहिजे, हे रिदम ज्यांना जमत आहे त्यांचं आयुष्यात कल्याण झालेलं आहे. अशापैकी आमचे ठोंबरे सर खूप जणांच्या जीवनामध्ये असे कल्याण केलेले आहेत. ज्यांना स्टेप जमलं, ज्यांना रिदम जमलं, ते विद्यार्थी पुढे गेले. त्यापैकी मी एक आहे. <clears throat> मला अभिमान वाटतो की क्रीडा क्षेत्रामध्ये माझे गुरुवर्य आमदार प्रकाश येलगुलवार, माझे आमदार, त्यांच्यासोबत ठोंबरे सर, आम्ही नॅब संस्थेमध्ये लेझिम पथक तयार करायचो. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, इतर उत्सवामध्ये लेझिमीचा आनंद वेगळाच असायचा. तो मर्दानी खेळ जागृत ठेवण्याचं काम सरांनी केलेलं आहे. विशेष म्हणजे या शाळेमध्ये आल्यानंतर पालकांचा उत्साह बघितल्यानंतर कुठल्या शाळेमध्ये पालकांसाठी स्पर्धा आयोजित केली जात नाही आहे. मुलांबरोबर देखील पालकांना देखील आनंद लुटता यावा. खेळ म्हणजे काय? खेळ आरोग्याशी निगडीत आहे आणि जन्मजात ही सुरुवात होती खेळाची. मूल जन्मतो तेव्हापासून खेळाची सुरुवात होते आणि ज्या दिवशी आपल्या हालचाली थांबतात त्या दिवशी खेळ संपतो, असं प्रत्येकाच्या जीवनामध्ये आहे. म्हणून आपण सगळ्यांनी मुलांना मैदानात सोडणं गरजेचं आहे आणि अभ्यासाबरोबर खेळ देखील तितकंच महत्त्वाचं आहे. या दोन्ही गोष्टी जर जमल्या की जे शारीरिक मन म्हणजे sound mind in sound body म्हणतात, ज्याचं मन मजबूत म्हणजे ज्याचं शरीर मजबूत, त्याचं फिजिकल मजबूत, हेच हे देशाला विकासाकडे नेणारे शक्ती आहे असं मी समजतो. म्हणून आपण सगळ्यांनी विद्यार्थ्यांनी तुमच्या या खेळाला भरभरून शुभेच्छा देतो. शिक्षक, इथली शिस्त, पालकांमध्ये खूप मोठी शिस्त आहे. विशेष म्हणजे त्याने मैदानात येणं, मैदानात शिस्तीत उभारणं, या वयामध्ये देखील आपल्या विद्यार्थी म्हणजे पाल्याबरोबर उभारणं, हेच आदर्श आपल्याला निर्माण करायचं. या आदर्श निर्माण करण्याचं काम ठोंबरे सरांनी केलं, याचा मला मनाशी खूप आनंद होतो की खूप करता येत आहे. त्यापैकी छोटंसं रोपटं सरांनी या ठिकाणी लावलं, याला उज्ज्वल भविष्य निश्चित आहे सर. की मी या माझ्यासारख्या छोट्याशा एका कार्यकर्त्याला तुम्ही बोलवलात आणि मला खूप भरभरून आनंद झाला. हा आनंद मी पैशात मोजू शकत नाही, कशात मोजू शकत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण छोटासा खेळ खेळायचा, खेळायचं का? का इंग्लिश समजते तुम्हाला, मराठी समजताय? दोन्ही समजतात. स्काउट क्लॅप गो. आता आपण खेळ खेळायचा आहे. खेळाचं नाव आहे शिवाजी म्हणतो. खेळाचं नाव काय आहे? शिवाजी म्हणतो. मी म्हणेन शिवाजी म्हणतो म्हणून एखादी कृती करायला सांगितली तर ती तुम्ही अंमलात आणायचं. जर करता शिवाजी म्हणून मी दुसरी कृती कुठली तरी अंमलात आणली नाही तर तुम्ही केलात तर तो चूक. उदाहरण म्हणजे सगळ्यांनी सामील व्हा बरं का याच्यामध्ये, की शिवाजी म्हणतो म्हणून एखादी कृती सांगितली मी, तीच कृती करायचं. शिवाजी शब्द न उच्चारता काहीतरी मी सांगेन, त्यावेळेला तुम्ही कृती जर चुकीची केली तर आउट. लक्षात आलंय का बसलेले मित्रांनो?
लक्षात आलं? हा, शिवाजी म्हणतो हात वर, दोन्ही दोन्ही हात वर करा.
Hands up.
शाबाश.
Hands up.
Hands up. Shivaji म्हणतो हात खाली. शिवाजी म्हणतो हात वर. शाबाश. शिवाजी म्हणतो हात खाली. शिवाजी म्हणतो हात वर, हात खाली.
तापसे.
सगळे खाली केलात. कोण जिंकलाय? जिंकलात तुम्ही? खेळ समजले का? खेळ समजलाय? हा, शिवाजीचं नाव मी उच्चारलं नव्हतं तरी पण तुम्ही हात खाली केलात. तुम्हाला एक चान्स. तुमच्या विरोधात मी आहे, मी एकटा आहे ना तुम्ही सगळे. आता तुम्ही जिंकले पाहिजे. चलो फिर से.
वेद्या नीट आहे.
शिवाजी म्हणतो हात वर.
Hands up, hands up, hands up.
हात वर.
रुद्र.
हात खाली. बघा, कोण जिंकलाय? कोण जिंकलाय? तरी पण तुम्ही जिंकलात. मी जिंकलो, माझ्यासाठी टाळ्या वाजवा. हो. खेळामध्ये असं असतं, तुम्ही मोठ्या मनाने.
रोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या P news 24 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.